चवदार, एकदम जाळीदार आणि हलकी बनणारी ragi किंवा नाचणीची इडली बनवणार आहोत आपण. त्यासाठी एक कप उडीद डाळ घ्यायची आणि त्याच कपाने तीन कप रागीचं किंवा नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. उडीद डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकून भिजत घालायची. त्याचप्रमाणे पिठातसुद्धा थोडं थोडं पाणी घालून असं व्यवस्थित मिक्स करायचं, गुठळा राहायला नको. आता हे दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवूया. तीन तासानंतर एक मूठ पोहे मी पाण्यात भिजवले आणि उडदाच्या डाळीसोबत ते मिक्सरमधून बारीक काढले. त्याच्यामुळे काय होईल की इडलीचं जे बॅटर आहे ते छान फुलेल आणि इडली हलकी जाळीदार बनेल. आता हे बॅटर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान फुलेल आणि सात ते आठ तासासाठी झाकून ठेवायचं. साधारण आठ तासानंतर बघा एकदम जाळीदार इडली बनवण्यासाठी आपलं बॅटर एकदम फुललेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इडली पात्राला तेलाचा हात लावून त्याच्यामध्ये नेहमी जशा इडल्या बनवतो तशा बनवायच्या. दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायच्या. आता सांबार बनवण्यासाठी अर्धी वाटी तूर डाळ घेतली, एक मध्यम आकाराचा बटाटा, दोन मध्यम वांगी, थोडासा फ्लावर, एक ते दोन गाजर, दोन हिरव्या मिरच्या आणि एक मध्यम टोमॅटो, दोन शेवग्याच्या शेंगा. आता हे नेहमी जसं कुकरला शिट्ट्या घेतो तशा तीन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित शिजलं जाईल. याच्यामध्ये घालूया पाणी आणि एका स्टीलच्या गंजामध्ये काढून घेऊया. आता एक मध्यम कांदा टाकूया, एक टोमॅटो बारीक चिरलेला, चवीनुसार मीठ. ह्याला छान उकळी आली की याच्यामध्ये अर्धी वाटी चिंचेचा कोळ आणि दोन चमचे गूळ, हे सर्व छान उकळी येऊ द्यायचं. तोपर्यंत आपण बनवूया चटणी. त्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ, थोडंसं डाळं, दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ घ्यायचं, थोडंसं जिरं टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. तडक्यासाठी एक मोठी पळी तेल घेतले, त्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरा आणि मोहरी घातली, दोन ते तीन सुक्या मिरच्या तुकडे करून घालायच्या, थोडासा कढीपत्ता, थोडीशी उडदाची डाळ, एक हिरवी मिरची, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर. हे चटणी आणि सांबार दोन्हींसाठी मी तडका बनवलेला आहे. दोन्हींना छान तडका द्यायचा. आपला टेस्टी सांबार, टेस्टी चटणी तयार आहे. इडली पण तोपर्यंत छान स्टीम झालेली आहे. तर इडली पात्र थोडंसं गार झालं की ह्याच्यामधल्या इडल्या आपण काढून घेऊ. ह्या पद्धतीने केलेल्या इडल्या सांबार आणि चटणी चवीला खूप सुंदर होतात आणि रागीची इडल्या असल्यामुळे खूप हेल्दी आहे, चवीला पण खूप छान लागते. बघा किती जाळीदार आणि हलकी झालेली, एकदम स्पंजी झालेली आहे. ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा ही इडली, खूप सुरेख बनते. धन्यवाद.